कोल्हापुरात कोयना एक्सप्रेसच्या धडकेत दोन महिला एक लहान मुलगी ठार. कोल्हापुरातून अपघाताबाबत महत्त्वाची बातमी येत असून मुंबई कोल्हापूर कोयना एक्सप्रेसने काल शुक्रवारी रात्री तिघींना चिरडलं आहे. कोल्हापुरातील मार्केट यार्डजवळ रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. या दुर्घटनेत दोन महिला व एक लहान मुलगीचा जागीच मृत्यू झाला आहे. रात्री उशिरापर्यंत मृतांची ओळख पटली नव्हती. रुळावरून चालत येत असताना ही घटना घडल्याचे काही जण सांगत आहेत. मुंबईहून कोल्हापूरला येणारी कोयना एक्सप्रेस मार्केट यार्डपासून पुढे कोल्हापूर स्थानकाच्या दिशेने येत होती. याचवेळी विक्रमनगरकडून मार्केट यार्डच्या दिशेने या तिघीजणी रुळावरूनच चालत जात होत्या. याचवेळी भरधाव आलेल्या कोयना एक्सप्रेसने तिघींना चिरडलं आहे. या धडकेत एक महिला रुळाच्या एका बाजूला तर दुसरी महिला आणि लहान मुलगी दुसऱ्या बाजूला पडल्या होत्या. रेल्वेची जोरदार धडक बसल्याने दोन महिलांचे चेहरे छिन्नविच्छिन्न झाले होते, तर लहान मुलगी ही जागीच ठार झाली होती. दरम्यान रेल्वे पोलिसांनी व शाहूपुरी पोलिसांनी या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस निरीक्षक अजय सिंदकर आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबतचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.